शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील मानस लॉजिंग तसंच बोर्डिंग इथं कुंटणखाना चालत असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून हॉटेल मानस आणि लॉजिंग बोर्डिंग इथं बनावट गिऱ्हाईक पाठवून हॉटेल मानस व लॉजिंग बोर्डिंग इथे एक बळीत महिला हिची सुटका करून कुंटणखाना चालवणारे दलाल किशोर निवृत्ती शिंदे, राहणार खंबाळे, तालुका त्र्यंबकेश्वर यास ताब्यात घेतलं असून मानस लॉजिंग बोर्डिंग मालक गणेश भिका मोरे, राहणार खंबाळे, तालुका त्र्यंबकेश्वर हा फरार आहे. सदर कारवाईवरून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, पोलीस हवालदार चेतन संवत्सकर, पोलीस हवालदार किशोर खराटे, पोलीस हवालदार सतीश जगताप, पोलीस हवालदार संदीप नागपुरे, विश्वनाथ काकड, कुणाल मोरे, नितीन जाधव, योगिता काकड, छाया गायकवाड, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोजरे यांच्या पथकानं सदरचा छापा टाकून कारवाई केली. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसाय विरोधी अभियान सुरू करून जिल्ह्यात चालणाऱ्या अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्याकामी मोहीम चालू राहील. VISION NEWSसाठी फिरोज पठाण, नाशिक.